राज्यातील 2 कोटी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. बियाणे, खते व कीटकनाशक निविष्ठाच्या गुणवत्ता नियंत्रणाच्या अनुषंगाने तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीची फेररचना करण्याबाबतचा 29 जून 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर शासन परिपत्रक काय आहे ते पाहूया. कृषी उत्पादन व उत्पादकता वाढवण्यामध्ये दर्जेदार कृषी निविष्ठाची वेळेवर उपलब्ध होणे आवश्यक आहे. दर्जेदार कृषी निविष्ठांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतकऱ्यांना उपलब्ध होत असलेल्या बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी निविष्ठा निकृष्ट दर्जाच्या असणे, त्यामध्ये भेसळ असणे अथवा त्या योग्य दर्जाच्या नसल्याबाबत शेतकऱ्यांकडून अथवा अन्य व्यक्ती, संस्था यांच्याकडून तक्रारी प्राप्त होत असतात. अशा सर्व तक्रारीची गंभीरपणे दखल घेणे आवश्यक आहे. निविष्ठाविषयक बहुतांशी तक्रार या तालुका स्तरावर प्राप्त होत असतात. अशा सर्व तक्रारीवर तात्काळ कारवाई करण्यासाठी अन्वये तालुका तक्रार निवारण समिती या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. तर आता तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीमध्ये समिती सदस्य या ठिकाणी संबंधित उपविभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी, संबंधित तालुक्याचे कृषी अधिकारी, कृषी विद्यापीठ, कृषी संशोधन, कृषी विज्ञान केंद्र एक सदस्य, महाबीज प्रतिनिधी, कृषी अधिकारी गुण नियंत्रण, तालुका कृषी अधिकारी कार्यालय. आता या ठिकाणी पुढे आपण पाहू शकता, सदर समितीने निविष्ठाविषयक तक्रारी प्राप्त होताच 8 दिवसाच्या आत त्याची तपासणी करावी. तक्रार प्राप्त निविष्ठा ज्या कंपनीकडून दिलेली आहे अशा कंपनीच्या प्रतिनिधी व विक्रेते यांना सदर तपासणी दौऱ्याच्या वेळी उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात याव्यात. तपासणीसाठी संबंधित कंपनीच्या प्रतिनिधीची आणि तक्रारकर्त्याची शेतकऱ्याची साक्ष घेणे बंधनकारक राहील. शेतकऱ्यांकडे निविष्ठा खरेदीच्या पावत्या उपलब्ध आहेत याची खात्री करावी. विहित प्रपत्रात पंचनामा करण्यात यावा व तात्काळ पंचनाम्याची प्रत शेतकरी तसेच कंपनी प्रतिनिधी यांना देण्यात यावी. तक्रार असलेल्या बियाणाच्या लॉटचा नमुना घेऊन अधिसूचित प्रयोगशाळेकडून त्याची तपासणी करून घ्यावी. या ठिकाणी आपण पाहू शकता, अधिसूचना निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अस्तित्वात राहणार नसल्याने त्यांच्याकडे यापूर्वी दिलेल्या निविष्ठाविषयक तक्रारी संबंधित तालुक्याकडे वर्ग करण्यात याव्या. तसंच या बियाण्याबाबत बियाणे अधिनियम 1966, बियाणे नियम 1968 व बियाणे नियंत्रण आदेश 1983, खतांच्या बाबतीत खत नियंत्रण आदेश 1985 तसेच कीटकनाशके अधिनियम 1968, कीटकनाशके नियम 1971 व कीटकनाशके आदेश 1986 अन्वये संबंधित कारवाई करून शेतकऱ्यांच्या योग्य गुणवत्तेची निविष्ठा उपलब्ध होतील अशी या तक्रारीचं निराकरण होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.